नवी मुंबईत मोठ्या प्रमाणात चीज ॲनालॉगच्या नावाने ग्राहकांची फसवणूक होत असल्याचे गंभीर प्रकरण समोर आले आहे. काही पनीर उत्पादकांकडून स्किम मिल्क पावडर, दूध आणि तेल यांचे मिश्रण करून तसेच डुप्लिकेट खवा, भेसळयुक्त तेल, मेणबत्ती यांसारख्या सिलिकॉन तुकड्याचा वापर करून ॲनालॉग पनीर तयार करण्यात येते आणि फिसाई लायसन्स घेऊन पनीर डेअरी सुरू आहे. कित्येक वेळा या डेअरीमध्ये एफ डी आय व व्हिजिलन्सने धाडी टाकून गुन्ह्यांची नोंद केली, परंतु हे व्यावसायिक करून पुन्हा व्यवसाय सुरू करतात. नवी मुंबईत दिघा, सुभाषनगर, इल्टनपाडा, रबाडा एम I D C, Mahape, Pavane, Koparkhairane येथे अशा बनावट पनीर विक्रीच्या डेअरी राजरोसपणे सुरू आहेत. वारंवार एफ डी आय कडे तक्रार करून देखील अजून कठोर पावले उचलण्यात आली नाही. सदर डेअरीमध्ये टेस्टिंग लॅब असणे आवश्यक असते, परंतु नवी मुंबईमधील डेअरीमध्ये अद्याप अशी कोणतीही लॅब नाही. लॅब टेक्निशियन, लेबर सेफ्टी, मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पॅकिंगचा वापर तसेच प्रदूषण हा देखील सर्वात मोठा मुद्दा या ठिकाणी पाहायला मिळतो. यावर प्रशासनाने वेळीच दखल घेऊन अशा डेअरी सील करणे काळाची गरज आहे. या सर्व प्रकाराविरोधात ऐरोली वार्ताने एक चळवळ उभारली आहे. तसेच मंत्रालयापर्यंत हे प्रकरण पोहोचवून लोकांच्या आरोग्याचा खेळ करणाऱ्या अशा डेअरीवर कारवाई करण्यात यावी यासाठी सातत्याने बातम्या प्रसारित करून समाजात जनजागृती केली. ऐरोली वार्ताद्वारे प्रसारित करण्यात आलेल्या बातमीचा आता इम्पॅक्ट झालाय. अन्न आणि औषध प्रशासनाने ऐरोली वार्ताच्या बातमीची दखल घेऊन घर क्रमांक सहाशे चौऱ्याण्णव, गाळा नंबर दोन, सुभाषनगर, दिघा, नवी मुंबई येथील कुंदन नावाच्या व्यक्ती कौशल्य डेअरीवर फूड कारवाई केली आहे. परंतु आता एक कारवाईनंतर ऐरोली वार्ता स्वस्थ न बसता नवी मुंबईतील महापे येथे भास्कर डेअरीचे मालक भास्कर पिलाने यांची कारवाईसाठी पाठपुरावा करणार. तर दिघा, रबाळे एमआयडीसी, महापे, पावणे, कोपरखैरणे येथे अशा बनावट पनीर विक्री करणाऱ्या डेअरीवर कारवाई करण्यासाठी आपली चळवळ सुरू ठेवणार आहे.